भगव्या रंगामुळे चर्चेत आलेल्या शाहरुख खानचा पठाण चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वीच हाऊसफुल होताना दिसतोय. शाहरुखच्या चांदूर रेल्वेतील चाहत्यांनी चक्क अख्खं थिएटर बुक केलं आहे. ARK fan club अमरावतीचे फाउंडर आशिष उईके यांनी याबद्दल माहिती दिली. पठाणचा फर्स्ट डे फर्स्ट शो पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. अशामध्ये आता शाहरुख खानचा जबरा फॅन क्लबने पठाण पाहण्यासाठी संपूर्ण थिएटरच बुक केलं आहे. या फॅन क्लबचा फाउंडर Chandur Railway शहरातील आशिष उके हा आहे. त्याच्यासोबत रोहित इंगोले, सूरज गायकवाड, अमर दंदे, मोहम्मद वाजिद, मोहम्मद शेख, सागर दहाट, अंकुश गवई, भूषण सरदार, हर्षवर्धन बडेराव, अल्पेश पुराणिक याचा समावेश आहे. या युवकांनी अमरावतीमधील तापडिया सिटी सेंटर मॉलमधील मिराज मल्टिप्लेक्स सिनेमा या ठिकाणी सकाळचा शो बुक केला आहे. 4 वर्षानंतर अभिनेता शाहरुख खान याचा सिनेमा येत आहे, त्यामुळे आम्ही फॅन खूप उत्साही आहोत. मी 2015 पासून अभिनेता शाहरुख खान याचा प्रत्येक सिनेमा फर्स्ट डे फर्स्ट शोमध्ये बघत असतो. आता जवळपास 4 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर शाहरुख खानचा सिनेमा बघायला मिळाला आहे. आम्ही एक फॅन क्लब तयार केला असून जवळपास 200 सदस्य त्यात आहे. त्यामुळे बुधवारी फर्स्ट डे फर्स्ट शोकरिता मीरा सिनेमा येथील थिएटर बुक केला आहे. ॲडव्हान्स बुकिंगमध्ये पठाण चित्रपटाने सर्व रेकॉर्ड तोडले असून सदर सिनेमा सुपरहिट होणार अशी आशिष उके यांनी विदर्भ न्यूजला सांगितले. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.